CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशिर्वादाने निकृष्ट दर्जाचे रस्ते निर्माण करून ठेकेदार आणि अधिकारी झाले मालामाल. शिरूर विधानसभा निवडणुकीच्या धामाधुमीत अनेक नेत्यांनी आपापल्या मतदारसंघात सार्वजनिक कामांची भूतना भविष्याशी कामाची खैरात वाटली. कामे करून जनता आपल्यालाच निवडून देईल या हेतूने अनेक कामे करण्यात आली. शिरूर ग्रामीण पंचायत हद्दीतील बाबूराव नगर येथील अशाच एका रस्त्याचे काम विधानसभा निवडणुकी लागायच्या आधी उद्घाटन माजी आमदार अशोक बापू पवार यांच्या हस्ते स्थानिक आमदार निधीतून करण्यात आले. बाबूराव नगर येथे पुणेनगर रस्ता ते बापू जाधव घर रस्ता यांच्यापर्यंत तीस लक्ष रुपयांचा रस्ता सर्वसामान्य जनतेच्या कारांमधून पूर्ण झाला, पण त्या रस्त्याची निर्मिती भ्रष्टाचार झाल्याचं दिसत आहे. सदर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले प्रत्यक्षदर्शी दिसत आहे. शिरूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने निकृष्ट दर्जाचे रस्ते निर्माण करून ठेकेदार आणि अधिकारी मालामाल झाल्याची चर्चा शिरूरमध्ये दबक्या आवाजात सुरू आहे. दोन महिन्यातच या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची खडी निघायला सुरुवात झाली आहे. या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याबाबत भारतीय बहुजन पालक संघाचे महाराष्ट्र राज्य संयोजक नाथाभाऊ पाचरणे यांनी तक्रार दाखल करून याबाबत तात्काळ चौकशी करून दोषी ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कार्यवाहीची मागणी आपल्या निवेदनात सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, शिरूर, पुणे यांच्याकडे केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.